राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 8 दिवस परदेश दौऱ्यावर. केंद्राच्या गृहनिर्माण कायद्यास राज्याचा विरोध. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच, नौगाममध्ये भारताचा एक जवान शहीद. नांदेड कृषी बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी नांदेड जिल्ह्याला 6 कोटी 15 लाखाचा निधी. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 8 दिवसाच्या परदेश दौऱ्यावर जाणार आहेत. Russia, Uzbekistan, Turkmenistan, Kyrgyzstan, Tajikistan या देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. रशियातील उफा शहरात ब्रिक्स देशाच्या परिषदेत पंतप्रधान सहभागी होतील. 8 ते 9 जुलै दरम्यान होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या परिषदेमध्ये अर्थमंत्री अरुण जेटली देखील सहभागी होतील. दरम्यान अनेक वर्षाच्या कालावधीनंतर मध्य आशियाई देशांचा दौरा करणारे नरेंद्र मोदी हे पहिलेच भारतीय पंतप्रधान ठरणार आहेत. केंद्राच्या प्रस्तावित गृहनिर्माण कायद्यामुळे सर्वसामान्यांचे हित फारसे जपले जाणार नसून लोकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरांवर अंकुश ठेवण्याची कोणतीही ठोस तरतूद करण्यात आलेली नाही. या उलट महाराष्ट्र सरकारचा कायदा अधिक प्रभावी असल्याचा युक्तिवाद करीत केंद्राच्या कायद्यास राज्य शासनाने विरोध केला आहे. गृहनिर्माण उद्योगात बिल्डरांकडून होणारी सर्वसामान्यांची फसवणूक रोखण्यासाठी राज्य सरकारने सन 2012 मध्ये महाराष्ट्र गृहनिर्माण नियमन आणि विकास कायदा केला. फेब्रुवारी 2014 मध्ये राष्ट्रपतींनी या कायद्यास संमती दिली. त्यानुसार या कायद्याची काही प्रमाणात अंमलबजावणी सुरू झाली असून नियमावलीचा मसुदाही तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. या कायद्यानुसार गृहनिर्माण नियामक प्राधिकरण करण्यात येणार असून सर्वच गृहनिर्माण प्रकल्पाची प्राधिकरणाकडे नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. तसेच ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरांवर कठोर कारवाईचीही तरतूदही या कायद्यात करण्यात आली आहे. अशा प्रकारचा कायदा करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य असले तरी आता केंद्रानेही गृहनिर्माण उद्योगासाठी कायदा करण्याचा निर्णय घेतला आहे.
संसदेत याबाबतचे विधेयक मांडण्यात आल्यानंतर खासदार अनिल दवे यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त संसदीय समिती गठीत करण्यात आली असून या समितीसमोर राज्याची भूमिका अधिकृतपणे मांडण्यात आली आहे. गृहनिर्माण विभागाचे प्रधान सचिव श्रीकांत सिंह, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव नितीन करीर आणि विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव सय्यद यांच्या नेतृत्वाखालील अधिकाऱ्यांनी सरकारची भूमिका समितीसमोर मांडताना केंद्राचा हा नवा कायदा राज्य विधिमंडळाच्या अधिकारावरच अतिक्रमण करणारा असल्याचा दावा केला आहे. राज्यातील जनतेच्या हिताचे आणि राज्याशी संबंधित विषयांवर कायदे करण्याचे विधिमंडळास घटनात्मक अधिकार आहेत. घटनेतील तरतुदीनुसारच राज्याला असलेल्या अधिकाराचा वापर स्टेट लिस्ट करूनच सरकारने हा कायदा केला आहे आणि राष्ट्रपतींनीही त्यास मान्यता दिली आहे. मात्र केंद्राच्या कायद्यामुळे राज्याच्या कायद्यामुळे राज्याचा कायदाच रद्द होणार असल्याने तो विधिमंडळाच्या अधिकारावरील अतिक्रमण ठरेल अशी भूमिका समितीसमोर मांडण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. राज्याच्या कायद्यातील मानीव अभिहस्तांतरण, वापर परवाना न मिळालेल्या इमारतींना कायद्याच्या कक्षेत आणणे, अपूर्ण प्रकल्प ठेवणारे आणि ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरवर कारवाई करण्यासारख्या ग्राहक हिताच्या कठोर तरतुदीही केंद्राच्या कायद्यात सुस्पष्ट नाहीत. केंद्राच्या कायद्यातील कमकुवत तरतुदीमुळे त्याचा फारसा प्रभाव पडणारा नसल्याची बाब केंद्रीय समितीच्या निदर्शनास आणण्यात आली. उलट राज्याचा कायदा सुस्पष्ट आणि कडक असल्याने ग्राहकांचे हित जपणारा असल्याचा दावा समितीसमोर करण्यात आला आहे. पाकिस्तानकडून काल पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं आहे. काल संध्याकाळी 7 वाजल्यापासून पाकिस्तानी रेंजर्सकडून गोळीबाराला सुरुवात झाली. सकाळी 4:40 हा गोळीबार सुरूच होता. आंतरराष्ट्रीय सीमेवर लागून असलेल्या RS पुरा आणि अर्निया सेक्टरवर पाकिस्तानी रेंजर्सनी गोळीबार करायला सुरुवात केली. पाकिस्तानी सैन्याकडून होत असलेल्या गोळीबाराला BSFच्या जवानांनीही तोडीस तोड उत्तर दिलं. या व्यतिरिक्त जम्मू काश्मीरच्या पित्तल, टेंट गार्ड, चिनाज आणि विक्रम पोस्ट या सेक्टरवर पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला. दरम्यान या गोळीबारात भारताचा एक जवान शहीद झाल्याची माहिती समोर येतेय. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे विभाजन करून नवीन अर्धापूर बाजार समिती स्थापन करण्याचा राजकीय हट्टयोग सुरू असतानाच प्रशासनाने नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेला शनिवारी सुरुवात केली आहे. नांदेड, अर्धापूर, मुदखेड या 3 तालुक्यातील सोसायटी, ग्रामपंचायत व हमाल मापाडी व्यापारी मतदारांची प्रारूप यादी प्रकाशित केली असून या यादीवर 8 ऑगस्ट पर्यंत आक्षेप घेता येणार आहे. तर आक्षेपावर 10 ऑगस्टला सुनावणी होईल व अंतिम यादी 24 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम घोषित होणार आहेत. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर बाजार समितीच्या निवडणुकीचा फंड रंगणार आहे. ही निवडणूक एक संघ बाजार समितीचे होते की विभाजित बाजार समितीचे होते याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्ह्यात उत्पन्नासाठी क्रमांक 1 वर आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष सरसावले आहेत. काहींनी विभाजनाचा घाट घातला आहे तर काहींनी जैसे थे राहून सत्ता काबीज करायचे आहे. अशा राजकीय वर्चस्वाच्या साठमारीत शेतकरी हिताचे काय त्यांना सोयीसुविधा कोण व कशा देणार या प्रश्नाचे उत्तर मात्र कोणीच देत नाही अशी शेतकऱ्यांची भावना आहे. सध्या या बाजार समितीचा कारभार प्रशासनाकडे आहे. या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात नांदेड तालुक्यातील सर्व 104 गाव, अर्धापूर तालुक्यातील 56 गाव तर मुदखेड तालुक्यातील 30 गावांचा समावेश आहे. सध्या या बाजार समितीवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. या आधीच्या पॅनलला स्पष्ट बहुमत होते. सभापती म्हणून काही वर्षापासून काँग्रेसचे शामराव पाटील टेकाळे, डॉक्टर माणिकराव जाधव यांनी पद भूषविले तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय कदम यांनी उपसभापती म्हणून काम पाहिले. राष्ट्रीय सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत सन 2013 ते 14 मधील प्रलंबित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या प्रस्तावना अनुदान उपलब्ध झाले असून त्यासाठी जिल्ह्याला 6,15,29,000 रुपयाचा निधी मिळाला आहे. राष्ट्रीय सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत सन 2013 ते 14 मध्ये शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रस्तावासाठी सन 2015 ते 16 मध्ये मंजूर करण्यात आलेल्या 330 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी 70% निधी अर्थात 231 कोटी रुपये अर्थ हिस्स्यापोटी शासनाने मान्य केले असून त्यात नांदेड जिल्ह्याला सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी 6,15,29,000 रुपयाचा निधी मिळाला आहे. केंद्र हिस्स्यानुसार एकूण उपलब्ध होणाऱ्या निधीसाठी पूरक राज्य हिस्स्याचे अनुदान जिल्हा नियोजन समितीकडून उपलब्ध करून घेण्याच्या सूचनाही शासनाने दिल्या आहेत. त्याचबरोबर सन 2013 ते 14 मधील सूक्ष्म सिंचनाचे प्रलंबित प्रस्ताव निकाली काढण्याकरता सूक्ष्म सिंचन संचाचे अनुदान प्रकरणे शेतकरी तसेच वितरकांकडून प्राप्त करून घेऊन इनव्हॉइस एंट्री, मोक्का तपासणी शिवाय अनुदान निश्चिती करण्याच्या सर्व टप्प्यावरील कारवाई सुद्धा ई ठिंबकाद्वारे पूर्ण करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. वैयक्तिक लाभार्थ्यांचे अनुदान वितरित करताना त्यांचा आधार क्रमांक नोंदवून घेण्याचेही शासनाने कळविले आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. इगतपुरीजवळ मालगाडी घसरली, मुंबई नाशिक वाहतूक ठप्प, अनेक एक्सप्रेसचा खोळंबा. पुरेशा पेरण्याअभावी हवामान आधारित विमा योजना अडचणीत. १०१ नद्यांचे जलमार्गात रूपांतर, नितीन गडकरी संसदेत विधेयक मांडणार. आषाढी वारीतील खाद्यपदार्थाची होणार तपासणी. किनवटमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र बसविणार, तालुका कृषी अधिकारी संजय कोयंदे. आजचे वाढदिवस: दलाई लामा, वंदना चव्हाण, रेखा बैजल, पी.के. देशमुख, संस्कृती शिंदे, विक्रमराजे शिंदे, संभाजी येवतीकर, दीपक काकडे, व्यंकटेश साठे, सुदीप रॉय, महेश सावळे, प्रताप पवळे, पूनम राजपूत, अभिजित पाठक, राहुल राजेवार या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: प्रत्येकावर विश्वास ठेवणं हे धोकादायक असतं, कोणावरच विश्वास न ठेवणं हे अति धोकादायक असतं. भागवत घुगे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून ८ दिवस परदेश दौऱ्यावर. केंद्राच्या गृहनिर्माण कायद्यास राज्याचा विरोध. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच, नौगाममध्ये भारताचा एक जवान शहीद. नांदेड कृषी बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी नांदेड जिल्ह्याला ६ कोटी 15 लाखाचा निधी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.